नमो टुरिझम सेंटरवरनं rajthackreay यांनी eknath shindeंवर हल्लाबोल केला होता. त्यावर आता shambhuraj desaiंनी प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्रात नमो टुरिझम सेंटर सुरू करण्याचा डाव घातला जातोय असं rajthackreay म्हणाले. तर किल्ल्यांवर नमो टुरिझम सुरू केलं तर फोडून काढणार असा थेट इशाराच rajthackreayंनी दिला. त्यावर shambhuraj desai यांनी प्रत्युत्तर दिलंय. नमो पर्यटन संकल्पना rajthackreay यांनी समजून घ्यायला हवी होती. सर्व पर्यटन केंद्र किल्ल्यांच्या पायथ्याला करणार आहोत. एक वर्षापूर्वी rajthackreay यांनी मोदींचं तोंड भरून कौतुक केलं होतं, पण आता राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न ते करतायत असा पलटवार shambhuraj desaiंनी केला आहे.
किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती गहाण टाकायचा, याला काही मर्यादा? ते कुठे आणले पेपर आहेत ते? म्हणजे हा मनात ह्यांचा विचार येतो कसा? ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे, इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे, आणि मला असं वाटतं ती कुठचं दुसरा वर्तमानपत्र दिव्य मराठी, बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोधत होतो, पण त्याचा GR देखील आलाय. आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना, नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला. नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशात नाही येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत नाही तर काही असू देत, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल. मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणीला, देऊन टाका, तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत.
हे सगळं येतं सत्तेतून, सत्ता येते याच्यातून. म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे.
कुठेही त्या किल्ल्यांच्या पावित्र्याला धोका न पोचता येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधासाठी जर माननीय पंतप्रधानांच्या नावाने असं सुविधा केंद्र होत असेल तर केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी हे अशा पद्धतीची टीका करतायत. congress बरोबर आणि ज्या उबाठाबरोबर सध्या गळ्यात गळे राज ठाकरे घालतायत त्याच उबाठाच्या संजय राऊतांनी सातारच्या गादीचे वारसदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात ह्याचे पुरावे द्या अशा पद्धतीचं सुद्धा दुर्दैवी वक्तव्य हे संजय राऊतांनी केलं होतं. त्यांच्याच गळ्यात गळे आज राज ठाकरे घालतायत. मग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट congress नं आणि उबाठाने केलेला अपमान याच्याबद्दल का राज ठाकरे एक शब्द सुद्धा काढत नाहीत?